नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मानवत या ठिकाणी मृगबहाराच्या संत्र्याच्या बागेमध्ये आलेलो आहे. शेतकऱ्याची माझी कृषी केंद्रावर भेट झाली होती. त्यांचं म्हणणं होतं की आमच्या बागेमध्ये फळाची जी साईज आहे ही वाढण्यासाठी आम्हाला माहिती द्या. तर मी स्वतः त्यांच्या या प्लॉटवर आलेलो आहे आणि तुम्ही पाहू शकता फळाची जी साईज आहे ही जवळपास अंड्याच्या आकाराच्या थोडी मोठी झालेली आहे आणि जवळपास यांचा बगीचा गेलेला आहे. 250 झाडाचा हा बगीचा आहे, विक्री झालेली आहे. फळ आहे, फळाची साईज वाढवण्यासाठी कुठली फवारणी करायची आहे त्याबद्दल हा शेतकऱ्याचा प्रश्न होता. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे जरी मृगबहाराचा बगीचा असेल आणि त्यामध्ये आपल्याला जर फळांची साईज वाढवण्यासाठी जर फवारणी करायची असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी. शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर मित्रांनो, अशा वेळेस आपल्या पिकाला फवारणीच्या माध्यमातून GA देणं खूप गरजेचं असते, जेणेकरून साईज वाढण्यासाठी चांगली मदत होती. जसं की 0.001% म्हणजेच जे मिरॅकल नावानं मार्केटमध्ये येते किंवा बऱ्याच कंपन्याकडे हे उपलब्ध आहे. तर याचा जो डोज आहे तो 2 ते 2.5 ml प्रति लिटर घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे आणि याच्यासोबत 5 ग्राम 13-0-45 हे खत आपल्याला याच्यासोबत वापरायचं आहे. त्यात या दोन्हीचे मिश्रण करून आपण या पद्धतीने याची फवारणी करू शकतो आणि एका फवारणीनं हा जमणार नाही. त्याच्यासोबत आपल्याला जे दुसरी फवारणी आहे ती आपल्याला 0-40-40 5 ग्राम प्रति लिटर या प्रमाणात त्याचा घेऊन त्याच्यासोबत आपण एक चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट 2 ते 3 ग्राम प्रति लिटर या प्रमाणात घेऊन आपल्याला त्याची फवारणी करायची आहे. तसंच अशा अवस्थेमध्ये माइट्सचा पण अटॅक वाढण्याचे चान्सेस असतात, तर त्यासाठी आपण कुठलंही एक मायटीसाईड घेऊन आपण याची फवारणी करायची, जेणेकरून काय माइट्सपासून आपल्या फळांचं जे होणारं नुकसान आहे हे आपल्याला टाळता येईल. आणि जवळपास सर्वदूर आपल्याकडे ढगाळ वातावरण तयार झालेले आहे आणि पाऊस पडेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्यामुळं मोठ्या प्रमाणात फळगळ पण होऊ शकते. तर अशा वेळेस आपल्याला त्याच्यामध्ये आपण चांगलं बुरशीनाशक घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपले जे संत्रा उत्पादक जे शेतकरी आहेत ज्यांच्याकडे मृगबहाराचा संत्रा आहे त्यांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांच्या बगीच्यामध्ये फळाची साईज वाढवण्यासाठी त्यांना चांगली मदत होईल. आणि आपला या व्यतिरिक्त काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा, जेणेकरून मी त्याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती देता येईल. धन्यवाद.